बघा, algebra हा टॉपिक आपल्याला बघायचा आहे. algebra जे आपण टाईप बघणार आहे त्यामध्ये खूप महत्वाची कन्सेप्ट आपल्याला वापरायची आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मायनस मायनस साईन असेल तर काय घ्यायचं हे पण सांगणार तुम्हाला. मायनस मायनस साईन असेल तर आपल्याला प्लस घ्यायचंय, प्लस मायनस असेल तर सॉरी एक मिनिट एक्स्ट्रा सॉरी हा एक मिनिट थांबा. मायनस मायनस साईन असेल तर प्लस घ्यायचं, प्लस मायनस असेल तर प्लस घ्यायचंय, मायनस प्लस असेल तर प्लस घ्यायचंय आणि प्लस प्लस असेल तर आपल्याला घ्यायचंय मायनस साईन घ्यायचंय. ठीक आहे, तर ही कन्सेप्ट आपल्याला लक्षात ठेवायची. ओके, प्रश्न आपल्याला बघायचा. Yes, good afternoon everyone, Ujjwala Shinde madam. चला, आणि ज्यांनी ज्यांनी बॅच जॉईन केली असेल महाजनकोची टेक्निशियन 3 साठी, एक्झाम तुमची 2 महिन्याने होईल, मे मध्ये चालू आहे, चान्सेस बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चालू आहे किंवा युट्यूबला चालू आहे, मे मध्ये होईल. तर मे मध्ये असो किंवा एप्रिलमध्ये एंडिंग किंवा मे, पण अभ्यास करून ठेवा, रिव्हिजन करा असं म्हणणं आहे माझं. आणि जी बॅच आपण होळीनिमित्त, धुलिवंदन निमित्त जी बॅच आपली आहे अंतिम प्रहार, ओके, महाजनकोची आणि जे अकाउंटंटच्या जागा निघलेल्या आहेत त्यासाठी सुद्धा बॅच आपण लॉन्च केलेली आहे. सध्या ऑफर सुरू आहे, ऑफरचा फायदा घ्या आणि बॅच जॉईन करू शकता तुम्ही. ठीक आहे, तर यामध्ये बघा प्रश्न कसे वापरायचे बघा, यूज कसं करायचं बघा. x plus 1 upon x यामध्ये दिलेले तुम्हाला 3. ओके, त्यानंतर तुम्हाला इथं म्हणलेलं आहे तर x square plus 1 upon x square बरोबर काय असेल. ओके, हे काढायचं आपल्याला. या टाईपचा प्रश्न असतो, लक्षात समजून घ्या काय आहे तर कन्सेप्ट समजून घ्या पहिले काय असेल तर. बघा इथं साईन कोणतं दिलेलं तुम्हाला प्लस, इथं कोणतं दिलेलं आहे प्लस. आता बघा प्लस प्लस असेल तर काय घ्यायचं मायनस, कुठं घ्यायचं गुरुजी ते पण सांगतो, लक्ष द्या, है ना, लक्ष द्या. आता लक्ष द्या, मला एक गोष्ट सांगा बघा इथं काय आलेलं आहे बरोबर, लक्ष द्या. x 1 by x plus आपण जर बघितलं असेल x 1 by x plus 3 is equal to 3 आणि x square plus 1 by x square is equal to काय आपल्याला काढायचंय. आता बघा इथं स्क्वेअर आलेला आहे, बरोबर आहे का, याचा स्क्वेअर घ्या. ओके, या 3चा स्क्वेअर घ्या, या 3चा स्क्वेअर घेतला सर. आणि इथं बघा इथं प्लस साईन, इथं प्लस साईन आहे, तो कोणतं घ्यायचं, इथं मायनस घ्यायचं. आणि नेहमीसाठी जर स्क्वेअर मध्ये विचारलं असेल तुम्हाला, स्क्वेअर मध्ये या फॉर्मॅटमध्ये विचारलं असेल, इथं तुम्हाला x plus 1 upon x असू द्या, x minus 1 upon x असू द्या, कोणता नंबर दिला असू द्या, आणि x square plus 1 upon x square विचारलं असू द्या किंवा काय स्क्वेअर मध्ये विचारलेलं असू द्या, स्क्वेअर साठी ही कन्सेप्ट वापरायची आपल्याला. इकडच्या नंबरचा स्क्वेअर करायचा आणि नेहमीसाठी स्क्वेअर मध्ये विचारलं असेल तर -2 करायचा. मग 3चा स्क्वेअर किती येतो पूर्व इथं तर 9, त्यातून 2 मायनस करा म्हणजे तुमचा आन्सर काय येईल पूर्व इथं 7. तुमचा आन्सर काय येईल पूर्व इथं 7 आन्सर. ठीक आहे, तुमचा आन्सर काय येईल पूर्व इथं 7 आन्सर. ठीक आहे, आता हे समजलं तुम्हाला कन्सेप्ट. आता गुरुजी मला एक सांगा, समजा इथं प्लस आलेलं आहे गुरुजी आणि इथं मायनस आलेले, बघा लक्ष द्या, X square minus 1 upon x square. आता बघा प्लस मायनस असेल, आता बघा सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट लक्षात ठेवायची, प्लस प्लस असेल तर मायनसच घ्यायचं, बाकीचं साईन कोणते असू द्या ऍडिशन करावं लागेल. कशी करायची? सेम कन्सेप्ट, इथं मायनस आला, इथं प्लस, इथं मायनस आहे. 3चा स्क्वेअर घ्या, घेतला सर 3चा स्क्वेअर आहे ना. आता मागच्या आपण प्लस प्लस होतो मायनस घेतलं तिथं, आता इथं प्लस मायनस इथं प्लस घ्या आणि 2 ऍड करा. बघा 3चा स्क्वेअर किती बरोबर 9, 9 प्लस 2 किती रे पुरो 11. याचा आन्सर काय येईल पुरो 11. याचा आन्सर काय येईल पुरो 11. कन्सेप्ट समजते तुम्हाला? इथं मायनस मायनस असेल तर इथं प्लस घ्या, प्लस मायनस असेल किंवा मायनस प्लस असेल तर इथं प्लस घ्या, प्लस प्लस असेल तर स्क्वेअर करून -2 घ्या, स्क्वेअर असेल तर. हे समजलं असेल तुम्हाला. आता सेम कन्सेप्ट घेतली आपण, x plus 1 upon x is equal to 3 किंवा is equal to आपण काय घेऊ 2 घेऊ समजा. ओके, आणि इथं तुम्हाला विचारलं x cube plus 1 upon x cube is equal to किती. ओके, मग काय करायचं लक्ष द्या, एक्स क्यूब म्हणलेले, लक्ष द्या एक्स क्यूब म्हणलेले, इथं प्लस प्लस आलेले, एक्स क्यूब म्हणलेले, मग या 2 चा क्यूब घ्या, घेतला सर 2 चा क्यूब, सर प्लस प्लस आलेले मायनस घ्या, सर प्लस प्लस आलेले मायनस घ्या, आणि इथं क्यूब आहे ना, याने याला मल्टिप्लाय करा. 3 2 चा किती होतं रे 6, 3 2 चा किती होतं रे 6, 3 2 चा किती होतं रे 6, बरोबर आहे का? म्हणजे बघा 2 चा क्यूब किती 8 मायनस 6 बरोबर काय असेल रे 2. काय असेल आन्सर तुमचं? बघा समजतंय का भाई, समजतंय का? चेक करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करत चला पटापट. ओके समजतंय? पटापट पटापट, ज्याला समजत असेल त्यांनी काटा लावून टाकायचा. हे कन्सेप्ट खूप महत्वाचे आहे, शॉर्ट ट्रिक सांगतो तुम्हाला मी, पटापट पटापट. चला याचा आन्सर सांगा पटापट. Is equal to काय असेल बघा, मायनस प्लस आलेले, आता क्यूब म्हणलेले, मग 5 चा क्यूब घ्या, मायनस या दोघांचं मल्टिप्लिकेशन 5 त्रिक 15. आता मायनस नाही घ्यायचं, इथं मायनस प्लस आहे ना, इथं प्लस घ्यायचा, हे लक्षात ठेवा. चला करा सॉल्व्ह पटापट, किती सांगा पटकन फास्ट. बघा काय येईल रे, 5चा क्यूब किती बरोबर 125 अधिक 15 बरोबर किती रे 140. हे काय असेल तुमचं आन्सर असेल, काय असेल तुमचं प्रो हे आन्सर.
ओके, समजतंय बघा. अरे सगळे घेणार आहे आपण, टेन्शन नका घेऊ. हे पहिले प्रत्येकाचे शॉर्ट ट्रिक सांगते. काल क्वाड्रेटिक इक्वेशनची झाली, 5 5 5 5 क्वेश्चन TCS ला आलेले प्रश्न याच्यावरती, या टाईपचे प्रश्न विचारलेले याच्यावरती TCS हे दिलेले x plus 1 upon x is equal to हे स्क्वेअर क्यूब काय असेल तर ते काढायचं आपल्याला. ओके, हे आलं पाहिजे आपल्याला, लक्ष ठेवा. मी काय म्हणतो समजून घ्या, मी काय म्हणतो या गोष्टी येणं गरजेच्या आहे, या गोष्टी तुम्हाला येणं गरजेच्या आहे, बरोबर आहे की नाही रे? चला पटापट पटापट पटापट. इथं 6 घेतलं मी, है ना? हो सर, इथं प्लस घेतलं मी, x cube plus 1 upon x cube बरोबर काय असेल? क्वेश्चन मार्क लावला. पटापट पटापट आन्सर सांगायचं गुरुजी. इथं प्लस प्लस आलं दोन्ही साईडला, म्हणजे मायनस घ्यायचं इथं ट्रिक वापरताना. 6 क्यूब, क्यूब म्हणलं तर इथला जो नंबर त्याचा क्यूब आणि या दोघांचा गुणाकार पॉवरचा आणि या नंबरचा, साइन 3 18. चला मायनस प्लस प्लस इथं मायनस. चला 6 क्यूब किती रे? 216 18 गेले. चला पटापट पटापट आन्सर आला पाहिजे. मनीष नागोसे साहेब, चला प्रफुल्ल नवघरे. अरे समजते का दादांनो? 5 भाजकची गणिते होते सर. कुठं होते अज्जू?